संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊ या भूतलावर फक्त दोनच वेळा भाग्यवान माता होण्याचा मान दोन मातांना प्रत्यक्ष परमेश्वराने दिला आहे. एक म्हणजे आई यशोदा आणि दुसरी म्हणजे दूध आई धाराऊ अक्का. एकीने भगवान श्रीकृष्णांना दूध पाजून मोठे केले तर दुसरीकडे स्वराज्याच्या धाकल्या धन्याला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न साली पुरंदर गडावर झाला. जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला गेला होता, कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते. सर्वत्र वातावरण आनंदाचे होते, पण नियतीच्या मनात मात्र काहीतरी वेगळेच सुरू होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई या आजारी पडल्या होत्या. त्या इतक्या आजारपणात खंगल्या गेल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील त्या पाजू शकत नव्हत्या. अगदी तहाने असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच झाला होता. ते तहानुलं तेजस्वी सुंदर गोंडस बाळ भुकेने कळवळून रडत होतं. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खिळलेली होती तर दुसरीकडे तहानुलं बाळ भुकेने टाहो फोडत होतं. जिजाऊचा जीव तुटत होता. त्या शंभूराजाच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील आता रडू लागला होता. राजवाड्यातील सारेच चिंतेमध्ये बुडाले होते की तेव्हा जिजाऊंनी मावळ्यांना गडापायथ्याशी जाऊन कोणी बाळंतीण झालेली स्त्री आहे का ते पाहूया असे सांगितले होते. मावळे देखील लगेच शोध करायला निघाले. काही वेळानंतर ते माहिती घेऊन आले की पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या कापूरहोळ या गावामध्ये तुकोजी गाडे पाटील यांची पत्नी बाळंतपण झालेली आहे. लगेचच जिजाऊंनी तुकोजींना बोलावणे पाठवले. आईसाहेबांचा निरोप आलाय म्हटल्यावरती तुकोजी देखील लगेच गडाकडे निघाले होते. तेव्हा जिजाऊंनी त्यांना सर्व परिस्थिती समजावून सांगितली. सईबाई आजारी असल्यामुळे बाळास दूध देऊ शकत नाहीत आणि बाळ दुधासाठी रडत आहे. बाळ दुधासाठी रडत आहे तेव्हा आम्हाला बाळाला दूध पाजणाऱ्या आईची खूप गरज आहे. जिजाऊचे हे बोलणे ऐकून तुकोजी लगेच घरी गेले. त्यांनी हे सर्व काही आपली पत्नी धाराऊ यांना सांगितले. हे सारं ऐकून धाराऊ.
गहिवरते. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं लेकरू आणि आपल्या स्वराज्याचं धाकलं धनी आज दुधावाचून तळमळतंय हे ऐकून तिला रडूच कोसळत होतं. ती आपल्या दोन्ही पोरांना घेते आणि लगबगीने गडावरती पोहोचते. तेथे गेल्यावरती जिजाऊ धाराऊला सांगतात की तू जे मागशील ते मी तुला देईन, पण शंभूराजांना दूध पाज. तेव्हा धाराऊ म्हणते तेव्हा धाराऊ काय म्हणते पहा जरा. आईसाहेब, शंभूराजे आपले धाकले धनी आहेत आणि बाळाला दूध पाजायचं तर त्याची किंमत घ्यायची तर त्या दूध पाजण्याला महत्त्व ते काय? मी आज माझं भाग्य समजते की मी आपल्या स्वराज्याच्या धन्याच्या कामी आपलं छोटंसं योगदान देऊ शकते. धन्य ती धाराऊ माय. धाराऊ लगेच शंभूराजांना आपल्या मांडीवर घेतात, त्यांच्या डोक्यावरती पदर टाकतात आणि बाळाला दूध पाजतात. शंभूराजे भुकेलेले असताना ते दूध पिऊन तृप्त होतात आणि झोपी जातात. धाराऊ आपल्या मुलाप्रमाणेच संभाजी राजांना देखील दूध पाजत असत. त्यांनी कधी भेदभाव केला नाही. धाराऊ आईनी कधीच दोघांमध्ये भेदभाव केला नाही. बाळातीन झालेल्या धाराऊंनी स्वतःच्या पोटाच्या पोराला जेवढ्या आत्मीयतेने दूध पाजले तेवढ्याच आत्मीयतेने शंभूराजांना सुद्धा त्यांनी दूध पाजले होते. सईबाईच्या निधनानंतरही धाराऊंनी शंभूराजाचा सांभाळ केला. यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आपलं दूध पाजलं, दूध पाजण्याची जबाबदारी स्वीकारली, त्यामुळे त्या दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या होत्या. धाराऊ आई हे दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या होत्या. पुण्याजवळील भोर मावळ्यातल्या कापूरहोळ गावातील एका कुलावंत मराठा कुटुंबातील धनगर धनगर कुटुंबातील त्या स्त्री होत्या. त्या तुकोजी गाडे पाटील यांच्या पत्नीसुद्धा होत्या. संभाजी महाराजांच्या आई महाराणी सईबाई यांच्या निधनानंतर त्यांनी बाळ शंभूराजे यांचे संगोपन खूप चांगले केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी या कृतज्ञतेची जाणीव म्हणून धाराऊंना दरवर्षी सोहळा होण्याची तैनाती करून दिली. एवढेच नव्हे तर त्यांच्या मुलांना स्वराज्याच्या सेवेतही घेतले होते. त्या संभाजीराजांची दूध आई म्हणून ओळखल्या गेल्या. धन्य ती आई जिने संभाजीराजांना दूध पाजून इतकं शूरवीर आणि धैर्यवीर बनवलं. छत्रपती संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या धाराऊचे वंशज आजही कापूरहोळ गावातच राहतात. धाराऊ या शंभूराजाच्या आयुष्यातील यशोदा ठरल्या गेल्या होत्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, जाता जाता कमेंटमध्ये जय जिजाऊ जय शिवराय लिहायला विसरू नका. धन्यवाद.